पावसाळ्याच्या दिवसामध्ये मस्त कुरकुरीत व तळणीचे पदार्थ खायला तर सर्वांनाच आवडते आणि त्यातल्या त्यात अळूवडी म्हणजे तर सर्वांच्याच आवडीचा पदार्थ आहे. तर चला आज आपण कुरकुरीत, खुसखुशीत आणि कमी तेल शोषून घेणारी भरपूर अशी लेयर्सवाली अळूवडी बनवणार आहोत. तर अळूवडी बनवण्यासाठी मी इथे अळूची पानं घेतलेली आहेत. 4 ते 5 अळूची पानं घेतलेली आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. त्याचे देठ कट करून लाटण्याने लाटून घेतलेलं आहे. या ज्या शिरा असतात ना अळूच्या पानाच्या, या शिरा आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, आणि हे लाटण्याने आपल्याला इथे बेलण्याने लाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही पानं जी आहेत ती एकदम मऊ करून घ्यायची आहेत. तर अळूवडी बनवण्यासाठी 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपली अळूवडी एकदम कुरकुरीत होण्यासाठी 2 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण ठेचा घेणार आहोत हिरवी मिरचीचा. तर हा आहे हिरवी मिरचीचा ठेचा. हिरवी मिरची, लसूण आणि भरपूर असे जिरे घालून वाटलेला ठेचा घालायचा आहे. मी फक्त इथं हिरवी मिरचीचा ठेचाच घालणार आहे. तुम्हाला जर लाल तिखट आवडत असेल तर ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी लाल तिखट वापरणार नाही आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तीळ, कारण तिळाशिवाय आपली अळूवडी ही अपूर्ण आहे, म्हणून याच्यामध्ये 2 चमचे तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ आहेत. चवीनुसार मीठ घालायचं. अळूवडी खाताना आपल्या घशामध्ये खवखव होऊ नये किंवा आपला घसा खाजवू नये त्यासाठी इथे मी चिंच आणि गुळाचं पाणी घालणार आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पाण्याचा वापर करायचा नाही. चिंच गुळचं जे पाणी आहे त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी लागत असेल तर थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने अळूवडीसाठी लागणारं मिश्रण तयार आहे. माझ्याकडे जी चिंच होती ती खूप जुनी होती, 1 वर्षापूर्वीची चिंच होती ती, म्हणून थोडंसं इथं कलर थोडासा चेंज झालेला आहे. अळूवडी बनवण्यासाठी अळूची पानं जी आहेत ते उलटे ठेवायचे आहेत. तर इथे सर्वात मोठं जे पान आहे ते मी इथे उलटं घेतलेलं आहे, उलट्या बाजूने घेतलेलं आहे. आता याला आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे दुसरं पान ठेवायचं आहे, खालच्या पानाच्या एकदम विरुद्ध दिशेला ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि याच्यावर सुद्धा मी आता हे मिश्रण लावून घेणार आहे. आणि अशा प्रकारे मी 5 पानांचं एक रोल बनवणार आहे अळूवडीचा. इथे मी सर्व पानांना मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. आता हा जो रोल तयार केलेला होता तो रोल आपल्याला या स्टीमरच्या चाळणीला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला हा रोल ठेवायचा अशा पद्धतीने. आणि हे आता आपल्याला इथे उकडायला ठेवायचं आहे. आपलं भांडं खराब होऊ नये त्यासाठी मी इथे लिंबाची फोड घातलेली आहे, जेणेकरून आपलं भांडं खराब होणार नाही. आता यावरती आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. याच्यावरती झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटं आपल्याला हा रोल उकडून घ्यायचा आहे. 15 मिनिटे झालेले आहेत. तर आपण आता चेक करूया रोल शिजलेला आहे की नाही, उकडला आहे की नाही. तर आता रोल उकडलेला आहे, शिजलेला आहे की नाही, वाफलेला आहे की नाही, आपण हे कसं चेक करायचं. हे बघा, ही टूथपिक घेतलेली आहे. आता आपण चेक करूया हा रोल वाफवलेला आहे की नाही चांगल्या प्रकारे. तुम्ही बघू शकता पीठ लागत नाही आहे, याचा अर्थ आपला हा रोल छान असा वाफून छान झालेला आहे, खूप छान असा उकडलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा जो रोल आहे तो थंड होण्यासाठी ठेवूया. रोल पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण याच्या पातळ पातळ अशा वड्या कट करून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने अळूच्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत, अगदी पातळ पातळ अशा.
बघू शकता आणि तुम्ही बघू शकता इथे चाकूला अजिबात चिकटलेलं नाही आहे पीठ. तर याचा अर्थ असा आहे की हा रोल पूर्णपणे छान शिजलेला आहे. अशा पद्धतीने सर्व वड्या कट करून घेऊया. आता आपण या सर्व अळूवड्या तळून घेणार आहोत. अळूवडी तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच इथे गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. आपण ज्या वेळेस अळूवडी तेलामध्ये सोडू त्यावेळेस गॅसची फ्लेम ही एकदम मंद असायला हवी, फास्ट ठेवायची नाही, कारण आपली अळूवडी पूर्णपणे करपून जाईल, आतमधला भाग तसा कच्चा राहून जाईल. त्यासाठी इथे तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक करून अळूवडी सोडून घेऊया. दोन्ही बाजूने आलटून पलटून आपल्याला ते छान अळूवडी खमंग आणि खरपूस अशी तळून घ्यायची आहे. अगदी 5 मिनटं लागतात, 4 ते 5 मिनटं लागतात अळूवडी तळण्यासाठी. अशा पद्धतीने मी इथे सर्व अळूवडी तळून घेतलेली आहे. हे बघा, खूप छान असा कलर आलेला आहे आणि खूप अशा क्रिस्पी झालेल्या आहेत या अळूवड्या. तर तयार आहे आपली इथे अळूवडी, खमंग खुसखुशीत आंबट आणि गोड चवीची. नक्की बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.